हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आम्ही निघालो आहे सिन्नरला जायला. तर जाता जाता आम्हाला हेलिकॉप्टर दिसले. तर ओजस, सलोनी सगळे गंमत बघत होते आणि ओजस इथे हेलिकॉप्टरला बाय करतोय. तर आम्ही सिन्नरला निघालो आहे कारण यांची मावशी राहते, त्यांच्याकडे चाललो आहे आम्ही. आणि त्यानंतर तिथेच जवळच गोंदेश्वर महादेव मंदिर आहे, तर आम्ही आज तिथे व्हिजिटला जाणार आहे. तर आम्ही तिथे सिन्नरला पोहोचल्यानंतर इथे मंदिरात पण पोहोचलो आहे. तर हे मंदिर आहे नाशिकपासून सिन्नर जवळपास पस्तीस किलोमीटर आहे आणि सिन्नरमध्येच हे मंदिर आहे. खूप असं पुरातन काळातलं जुनं मंदिर आहे. तुम्हाला या दगडाच्या कामावरनं लक्षात येतच असेल की हे खूप पुरातन काळातलं काळातलं मंदिर दिसते. हा इथे एंट्री गेट आहे आणि एंट्री गेट बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येतंय की हे मंदिराचे दगड वगैरे जे आहे थोडंसं म्हणजे ढासळायला लागले, काम असं थोडंसं कच्चं होत गेलंय ते. तर इथे एंट्री केल्यानंतर स्टार्टिंगला थोडासा त्यांनी बसायला वगैरे स्पेस दिलेला आहे आणि समोर जे दिसतंय ते आहे हे मंदिर गोंदेश्वर महादेवाचं. तर इथे एंट्री केल्यानंतर समोर एकच मंदिर दिसलं, पण मध्ये गेल्यानंतर लक्षात आलं की एकाच ठिकाणी आपल्याला चार ते पाच देवांचं दर्शन करायला मिळतंय. तर खूप सुंदर जागा वाटली ही पण. खूप मोठं असं मंदिर आहे आणि चार पाच मंदिर एकाच ठिकाणी असल्यामुळे परिसर पण खूप मोठा आहे आणि पूर्ण काम दगडामध्ये त्यांनी कोरीव काम केलेलं आहे त्यावेळेला जुनं. तर तिथं गेल्यानंतर सगळ्या देवांचं दर्शन वगैरे झालं आणि छानपैकी त्यांनी आजूबाजूला झाडं वगैरे पण लावलेली आहे आणि संडे असल्यामुळे गर्दी पण होती आणि सायंकाळ झालेली होती त्याच्यामुळे. तर आम्ही सर्व देवांचं दर्शन वगैरे घेणार आहे आता. तर चला मी तुम्हाला आता इथे पुढे महादेवाचं जे मंदिर आहे, गोंदेश्वर महादेवाचं जे महत्त्वाचं मेन मंदिर आहे तिथे घेऊन जाते. इथे ओजस खेळतोय आणि हे समोर जे आहे या मंदिराचं पूर्वेला तोंड केलेलं आहे. तर हे आहे महादेवाचं मंदिर. तर आता आम्ही इथे दर्शन वगैरे घेतोय मध्ये. हा आहे मंदिराच्या आतला भाग आणि तिथं सुद्धा खूप सुंदर असं वरच्या साईडला कोरीव काम केलेलं आहे आणि जुन जो मंदिर खूप जुनं आहे हे. तर इथे आहे मध्ये महादेवाची पिंड, तर ती पण दगडातच केलेली आहे त्यांनी तयार.
त्यानंतर इथे मंदिराच्या मागच्या साईडचा पूर्ण व्ह्यू आहे. हा मंदिर बॅक साईडने असं दिसतं. तर तिथे बऱ्याच जणांनी आम्हाला सांगितलं की मंदिरामध्ये आता खूप प्रोग्रेस होते. त्यानंतर हे सर्व रिनोव्हेशन वगैरे होणार आहे. त्यांनी इकडे पिण्याच्या पाण्याची वगैरे पण सोय केली आहे आणि खूप म्हणजे जास्त नाही म्हणता येणार, पण झाडं वगैरे लावून ती प्लेस अशी छान करता येते. तर ओपन प्लेस आहे, मंदिराच्या समोर पण खूप जागा आहे आणि पाठीमागच्या साईडला पण आहे. हे जे समोर दिसतंय ते काय आहे असं तुम्हाला प्रश्न पडला असेल, कारण आम्हाला गेल्यावर पडला होता. तर आम्ही तिथं चौकशी केल्यानंतर आम्हाला समजलं की पहिल्या लोकांना काळ, ऋतू, वेळ वगैरे ह्या गोष्टी लक्षात यायच्या नाही. त्याच्यासाठी त्यांनी अमावस्या, पौर्णिमा या बऱ्याचशा गोष्टी ह्या गोष्टीवरनं लक्षात यायच्या त्यांना.
म्हणजे याच्यावरून समजायचं की आता ऋतू वगैरे काय चालला आहे किंवा अमावस्या कधी आहे, पौर्णिमा कधी आहे, त्याच्यासाठी ते हे हा सेटअप त्यांनी तिथे केलेला आहे. असं म्हणजे समजलं आम्हाला तिथं गेल्यानंतर. तर तिथे अर्धचंद्राचा त्यांनी असा आकार दिलेला आहे. बरेचसे लोक तिथे फोटोशूट वगैरे पण करत होते. आम्ही पण फोटोशूट वगैरे केलं. तर पहिले लोक किती हुशार असतील याचा आपण या गोष्टीवरनं अंदाज करू शकतो की काही गोष्टी समजण्यासाठी ते किती गोष्टींना तोंड त्यांना द्यावं लागायचं, म्हणजे फेस करावं लागायचं. इथे आमचं दर्शन वगैरे घेऊन झालेलं होतं आणि आम्ही आता जाणार होतो घरी, कारण आम्हाला लगेच मालेगावला यायचं होतं. तो ओजस आमचा इथं अजून खेळतोच आहे, त्याची बिलकुल इथून निघायची इच्छा होत नाही आहे. त्यानंतर इथे मला एक पॉट मिळालं, तर त्याच्यात पाणी वगैरे टाकून आपण ठेवतो त्या टाईपमध्ये होतं ते. तर ते एक्झॅक्ट काय आहे ते नाही समजलं, पण असं वाटतंय की त्याच्यात पाणी थांबू शकतं. त्यानंतर आता आम्ही निघालो आहे घरी जायला. तर आजचा आम्हा तुम्हाला आमचा व्लॉग कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आमचे असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स नक्की करा. तर चला भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Okay, bye bye.